नमस्कार मंडळी, उकडलेल्या बटाट्याची भाजी प्रत्येकाच्या घरात नेहमीच बनवली जाते, पण आज आपण कच्चे बटाटे ठेचून मस्त असा एक चविष्ट चवदार पदार्थ बनवतोय, तेही आमच्या गावच्या पद्धतीने. मुलं मोठे सगळेच अगदी आवडीने खातील असा भन्नाट पदार्थ. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी इथं मी दोन मध्यम आकाराचे कच्चे बटाटे घेतलेले आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर हे बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे यावर काही धूळ माती चिकटली असेल तर ती निघून जाईल. तर बटाटे आपल्याला अगदी असे चोळून धुवायचे आहेत. हे बघा, याला काही माती वगैरे चिकटलेली असेल ना तर ती निघून जाईल. बटाटे आपले स्वच्छ धुवून झाले की या बटाट्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या. तर इथे मी बटाट्याची साल न काढताच याच्या फोडी करून घेणार आहे. तुम्हाला साल नको असेल तर साल काढली तरी सुद्धा चालेल. आपण आता याच्या फोडी करून घेऊया. तर इथे आपल्या बटाट्याच्या फोडी करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या खलबत्त्यामध्ये घालून ठेचून घेऊया. आता आपण ह्या बटाट्याच्या फोडी थोड्या थोड्या करून खलबत्त्यामध्ये काढून घेऊया. आपण आता हा बटाटा जाडसर असा ठेचून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा बटाटा असा जाडसर ठेचून झालेला आहे. हे बघा, हा ठेचलेला बटाटा आपल्याला पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे हा काळा पडणार नाही. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या बटाट्याच्या फोडी ठेचून घेऊया. ठेचलेला बटाटा आपण पाण्यामध्ये घातला होता. आता यामधलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर इथे मी बटाट्यामधलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. आपण आता हा बटाटा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर पुन्हा याच खलबत्त्यामध्ये मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालतीये. त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे. आता हा लसूण आणि मिरची देखील आपल्याला चांगली ठेचून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली लसूण आणि मिरचीचा छान असा thecha करून झालेला आहे. हे बघा. तर आज आपण कच्च्या बटाट्याचा thecha बनवतोय. thecha बनवायला घेऊया. तर आजचा thecha आपण लोखंडी तव्यामध्ये करतोय. लोखंडी तव्यामध्ये केलेले सगळे पदार्थ चवीला जबरदस्त लागतात. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचंय. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी आपली चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालूया. त्यानंतर लसूण मिरचीचा thecha घालायचा आहे आणि लगेचच चवीपुरतं मीठही घालूया. आता ही फोडणी आपल्याला अर्धा मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. फोडणी आपली चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला ठेचलेला बटाटा घालायचा आहे. त्यानंतर याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपला हा बटाटा फोडणीमध्ये चांगला मिक्स करून झालेला आहे. आता ह्या बटाट्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता शिजवत असताना यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. वाफेवरतीच आपल्याला हा बटाटा चांगला मऊसूद शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हा बटाटा 3 ते 4 मिनिटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. 2 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर हा thecha आपल्याला तळापासून एकदा हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपण 2 ते 3 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवूया. तर इथे सुरुवातीपासून तर आतापर्यंत 5 मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. याला छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा बटाटा छान असा मौसूद झालेला आहे. हे बघा. तर आमच्या गावाकडच्या पद्धतीचा हा झणझणीत बटाट्याचा thecha बनवून तयार झालेला आहे. हा thecha तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती याबरोबर खाऊ शकता. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा thecha काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.